विशेष मुलांसोबत ठाण्यातील जिद्द शाळेमध्ये विठाई प्रतिष्ठानच्या वतीने रंगली नैसर्गिक होळी. विठाई प्रतिष्ठानच्या पुढाकाराने ठाण्यातील प्रसिद्ध जिद्द शाळेत गेल्या 18 वर्षापासून विशेष मुलांसाठी होळीचं आयोजन केलं जात आहे. यावर्षीही विठाई प्रतिष्ठानने या खास उत्सवाचं आयोजन केलं, जिथे विविध कलाकार आणि दिग्दर्शकांनी हजेरी लावून विशेष मुलांसोबत होळी साजरी केली. यंदाच्या होळीत प्रसिद्ध कॉमेडी अभिनेता भाऊ कदम आणि दिग्दर्शक विजय माने यांनी विशेष मुलांसोबत नैसर्गिक रंगांनी होळी खेळून संदेश दिला की आनंदाच्या या क्षणात पाण्याचा अपव्यय टाळता येऊ शकतो. या कार्यक्रमात विठाई प्रतिष्ठानचे अध्यक्ष अभिजित चव्हाण यांनीही सहभाग नोंदविला आणि या खास उत्सवातील आयोजनाची प्रशंसा केली. अभिजित चव्हाण यावेळी म्हणाले की हा कार्यक्रम आम्ही गेल्या 18 वर्षापासून आयोजित करत आहोत आणि प्रत्येक वर्षी हा अधिकाधिक उत्साही बनत चालला आहे. विशेष मुलांसाठी आनंदाचे हे क्षण त्यांच्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण असतात. कार्यक्रमात सहभागी झालेली विशेष मुलं आणि त्यांचे पालकही या आयोजनाबद्दल उत्साही दिसून आले. नैसर्गिक रंग आणि पाण्याचा विचारपूर्वक वापर या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य बनले. तर या उत्सवामुळे न केवळ विशेष मुलांना आनंद मिळाला, तर समाजातील प्रत्येक एक महत्त्वपूर्ण संदेशही मिळाला आहे. सण साजरे करताना पर्यावरणाचे रक्षण कसं केलं जाऊ शकतं हे यातून सांगण्यात आलं.
गेले 18 वर्ष सातत्याने विठाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून धर्मवीर आनंद दिघे शाळा ही जिद्द जी शाळा आहे स्पेशल मुलांची, त्याच्यामध्ये आपण होळी साजरी करतो. गेले अनेक वर्ष सातत्याने विजू माने आहेत, भाऊ कदम आहे, इथे अनेक जण आहेत, कुशल बद्रिके आहेत, अनेक जण या कार्यक्रमासाठी मुलांना भेटायला इथे येतात. मुलं वर्षभर या होळीची वाट बघत असतात की कधी एकदा होळी हा सण या शाळेमध्ये साजरा होतो. गेले आम्ही अनेक वर्ष सातत्याने विजू माने आहेत, भाऊ कदम आहे, आम्ही एक गोष्ट पाहिली आहे की पर्यावरण पूरक आम्ही होळी या ठिकाणी खेळतो, त्याचबरोबर पाण्याचा अपव्यय होणार नाही याची सुद्धा काळजी घेणे अनेक वर्ष आम्ही या ठिकाणी घेतो.
नमस्कार. ठाणे महानगरपालिकेच्या आनंद दिघे जिद्द विशेष शाळेमध्ये आजची ही तुम्ही होळी बघता आहात, ही विठाई प्रतिष्ठानतर्फे गेले 19 वर्ष, मधली कोविडची 1-2 वर्ष सोडली तर सातत्याने विठाई प्रतिष्ठान विद्यार्थ्यांच्या आनंदाकरता होळी शाळेमध्ये आयोजित करतात. याच्यात होलिका मातेचं दहन केलं जातं, तसंच विद्यार्थ्यांसाठी धुलीवंदन किंवा रंगपंचमी देखील शाळेत आम्ही साजरी करतो.
खूप बरं वाटतं, कारण वेगवेगळ्या ठिकाणी होळी साजरी होत असते, पण सांगून पण कलरचा यूज वेगळा होतो. त्यांना सांगितलं साधा कलर लावा तर लावत नाही, सिल्वर वगैरे कलर लावतात, मग तो जात नाही आणि त्यांनी हानी सुद्धा होऊ शकते. त्यामुळे इकडेच मला वाटतं आमच्या ठाण्यामध्ये या जिद्द शाळेतच विजू माने चव्हाण सर यांच्या आणि काय म्हणतात त्याला, प्रयत्नाने जी होळी साजरी केली जाते, त्या होळीनिमित्त आम्ही नैसर्गिक अशी होळी साजरी करतो.
सर्वप्रथम सगळ्यांना होलिकोत्सवाच्या शुभेच्छा, गुरुवारीच्या शुभेच्छा. आम्ही काही आधीच 2 दिवस आधी आपण गुरुवार साजरी करतो. त्याचे कारण आहे मुलांना परत सुट्टी आहे शनिवार रविवार, त्यामुळे विठाई प्रतिष्ठानतर्फे ही जी आपण गेली 18-19 वर्ष होळी साजरी करतो विशेष मुलांसोबत आणि आमच्या सगळ्या विशेष मित्रांसोबत. तर खरं तर ही होळी आम्ही जशी तुम्ही पाहताय, तर या लहान मुलांनी सुद्धा तुम्हाला संदेश दिलेला आहे की पर्यावरण पूरक रंगांनीच होळी खेळा आणि पाणी न वापरता पाण्याचा अपव्यय टाळून होळी खेळा, असा संदेश तुम्हाला आज या सगळ्या विशेष मुलांनी दिलेला आहे. या
नमस्कार, माझं नाव डॉक्टर महेश म्हात्रे. मी जिद्द शाळे येथे फिजिओथेरपिस्ट म्हणून काम करतो. विठाई प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी गेले सातत्याने जवळजवळ 12-14 वर्ष इथे होळी साजरी केली जाते. दरवर्षी न चुकता अभिजित दादा आणि सर्व त्यांची टीम दरवर्षी इकडे होळी साजरी करायला येतात. मी त्यांचं मनापासून आभार मानतो.